नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजचा पाठ क्रमांक आपण या ठिकाणी 17वा बघणार आहे. येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये तुम्हाला याच्यावरती हमखास प्रश्न विचारले जाऊ शकतात, असा पार्ट आपण या ठिकाणी कव्हर करतोय. मागचे जे पार्ट झालेत आपले 1 ते 16 सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थित बघून घ्यायचे आहेत, कारण तुम्हाला येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये हे फार महत्त्वाचं असणार आहे. अतिसंभाव्य प्रश्नाचं हे विश्लेषण, ही सिरीज आपण या ठिकाणी काय केले तर चालू केलेले आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या लेक्चरबद्दल काय करायचं आहे तर सांगायचं आहे. तुम्हाला नक्कीच या सर्व लेक्चरचे खूप सारे फायदे होतील. tikkar marathi या यूट्यूबच्या या अकॅडमीच्या माध्यमातून आतापर्यंत 260 प्लस विद्यार्थी अंतिम पोलीस भरती यादीमध्ये झळकलेले आहेत. आपल्यालाही झळकायचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही tikkar marathi या अकॅडमी बरोबर ती जोडायचं आहे. चला तर मग आपण आपल्या लेक्चरची या ठिकाणी सुरुवात करूयात. पहिलाच प्रश्न आहे बघा, कराडजवळील प्रीती संगम येथे कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो असा इथं प्रश्न विचारला गेलाय बघा. गोदावरी कृष्णा, कृष्णा पूर्णा, कृष्णा कोयना आणि इंद्रायणी गोदावरी. ओके, आता इथं दिलंय बघा गोदावरी. कराडमध्ये गोदावरी नदीचा काही एक संबंध येत नाही, कृष्णा नदीचा येतो. पूर्णा नदीचा काय येत नाही, गोदावरीचा इथं काय येत नाही, इंद्रायणीचा काय येत नाही. संपला ना विषय मग. ओके, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे, लक्षात घ्यायचंय सगळ्यांनी. ओके, कृष्णा नदीचा विचार केला तर कृष्णा नदीची एकूण लांबी भारतातली 1400 किलोमीटर. किती आहे? 1400 किलोमीटर. कृष्णा नदीची महाराष्ट्रामधली जी काही लांबी आहे ते 1400 किलोमीटर आहे भारतामध्ये. आणि भारतातील म्हणजे महाराष्ट्रातील महाबळेश्वर सातारा, महाबळेश्वर सातारा या ठिकाणी ही नदी काय होते तर उगम पावते. महाबळेश्वर मधील सातारा या ठिकाणी ही नदी उगम पावते, याच्यावर प्रश्न येतात. आणि महाराष्ट्रामध्ये याची लांबी 282 किलोमीटर आहे. किती लांबी आहे? 282 किलोमीटर. ही आहे कृष्णा नदी बघा, इथं उगम स्थळ आहे. इथं तिच्या उपनद्या वेन्ना, त्यानंतर कोयना, वारणा. उजव्या तीरावरच्या बघतोय आपण, कोणत्या तीरावरच्या बघतोय? उजव्या तीरावरच्या उपनद्या बघतोय, वारणा. त्यानंतर पंचगंगा कोल्हापूरची जीवनवाहिनी, त्यानंतर दूधगंगा, वेदगंगा आणि घटप्रभा ह्या महत्वाच्या उपनद्या आहेत. तर डाव्या तीरावरनं एकमेव येरळा नदी मिळते. कोणती नदी मिळते? येरळा नदी मिळत असते. 282 किलोमीटर लांबीची सर्वात महत्वाची नदी आहे. कोणती नदी तर कृष्णा नदी. ही 282 किलोमीटर लांबीची सर्वात महत्वाची नदी खोरे आहे. 1400 किलोमीटर लक्षात ठेवायचं आहे. किती किलोमीटर? 1400 किलोमीटर. महाराष्ट्रामध्ये 282 किलोमीटर. आणि कृष्णा आणि वेन्ना नदीचा संगम सातारा जिल्ह्यातील आणि तालुक्यातील संगम माहुली या ठिकाणी होतो. कृष्णा आणि कोयना नदीचा संगम जो आहे, कोयना नदीचा तो प्रीती संगम म्हणजेच आत्ताचा जो प्रश्न आहे तो आपण बघितला इथे. वारणाचा हरिपुरा, पंचगंगेचा नरसिंहवाडी, दूधगंगा वेदगंगा एवढं काही महत्वाचं नाही, पण काठावरची शहरे आपण इथे बघतोय. या नदी खोऱ्याच्या बाबतीमध्ये ही भारतातली तिसऱ्या क्रमांकाची नदी आहे. आता इथं दिले गोदावरी बघा, 1465 किलोमीटर गोदावरी आणि महाराष्ट्रामध्ये 668 किलोमीटर. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी नदी खोरे म्हणून हे नदी खोरे काय केलं जातं या ठिकाणी ओळखलं जातं. क्लिअर कट आपलं झालं पाहिजे इथले इथं सर्वच्या सर्व घडामोडी. याच्यावरती तुम्हाला कन्फर्म प्रश्न विचारले जाणार आहेत. इंद्रायणी नदी भीमा नदीची उपनदी आहे आणि भीमा नदीची लांबी एकूण महाराष्ट्रामध्ये 451 किलोमीटर आहे इंद्रायणी. आणि इंद्रायणी माहिती आहे की देहू आळंदी हे महत्वाची दोन धार्मिक स्थळे या ठिकाणी तुम्हाला दिसतील. कोणत्या ठिकाणी तर इंद्रायणी या ठिकाणी तुम्हाला ही दोन धार्मिक स्थळे दिसतील. याच्यावर प्रश्न येतो. कोयना नदी, कोयना नदीवरती कोयना नावाचा म्हणजे प्रकल्प आहे कोयना धरण, आणि त्याची मेगावॅट क्षमता 1920 मेगावॅट एवढी क्षमता आहे. किती? 1920 मेगावॅट एवढी क्षमता आहे. त्याला शिवसागर किंवा शिवाजी सागर या नावाने ओळखतात. हा प्रकल्प शिवसागर या धरणाला किंवा शिवाजी सागर या नावाने हा प्रकल्प काय केला जातो तर आपल्या भारतातला हा महत्वपूर्ण प्रकल्प आहे, महाराष्ट्रामधला पण महत्वपूर्ण आहे, हा ओळखला जातो. बघा सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर या ठिकाणी अजून 5 नद्या उगम पावतात. कृष्णा, कोयना, वेन्ना, गायत्री आणि सावित्री अशा एकूण 5 नद्या उगम पावतात. यातली गायत्री आणि सावित्री नदी ही जी आहे लक्षात घ्यायचं तुम्हाला, गायत्री आणि सावित्री नदी कोकणामध्ये जाते आणि वेन्ना, कृष्णा आणि कोयना ह्या ज्या नद्या आहेत त्या पठारावरती वाहत येतात. पठार महाराष्ट्राच्या पठारावरती वाहत येतात, लक्षात घ्यायचं तुम्हाला. वेन्ना नदी आणि कृष्णा नदी यांचा संगम माहुली या ठिकाणी होतो, म्हणून ते ठिकाण संगम माहुली या नावाने ओळखले जाते. कोणत्या नावाने? संगम माहुली या नावाने ते ठिकाण ओळखले जाते. कृष्णा आणि कोयना यांचा कराड सातारामधील एक महत्वपूर्ण तालुका आहे, कराड या ठिकाणी होतो. या ठिकाणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांची जल या ठिकाणी समाधी आहे, लक्षात घ्यायचं तुम्हाला. आणि तो प्रीती संगम या नावाने ओळखला जाणारा पॉइंट आहे कृष्णा आणि कोयना. कोयना नदी पण महाबळेश्वरमध्येच उगम पावते. पुढील प्रश्न, मुळा, मुठा, घोड, सीना, कुकडी, करा या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनदी आहेत? बघा खूप महत्वपूर्ण नदी असेल ही. पटापटा स्पीडमध्ये तुम्ही करंट म्हणजे चॅटबॉक्समध्ये वगैरे आन्सर द्यायचे सर्व विद्यार्थ्यांनी. भीमा असेल, गोदावरी असेल, तापी असेल आणि वैनगंगा असेल. क्विकमध्ये आन्सर द्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी. अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात. बघा लवकर लवकर आन्सर सांगायचंय. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे भीमा नदी. भीमा नदी भीमाशंकर, भीमा नदी ही भीमाशंकर पुणे इथे उगम पावते. भीमाशंकर पुणे या ठिकाणी उगम पावते. भीमा नदीची महाराष्ट्रातली लांबी 451 किलोमीटर तर भारतातली 861 किलोमीटर. किती आहे? 861 आणि 451 किलोमीटर लक्षात घ्यायचं तुम्हाला.
<coughs> भीमा नदी ही कृष्णा नदीची महाराष्ट्राच्या बाहेरची सर्वात महत्वाची उपनदी आहे, लक्षात घ्यायचंय. महाराष्ट्राच्या बाहेरची सर्वात महत्वाची उपनदी म्हणून ही नदी खोरे काय केलं जातं, ओळखलं जातं. ही आहे भीमा. भीमेची महत्वाची नीरा असेल. आता मी सिक्वेन्स नाही सांगत पण उजव्या तीरावरचे सांगतोय. मुळा मुठा पुणे जिल्हा तुम्हाला माहिती आहे, मुळा मुठा नदी असेल. त्यानंतर नीरा बघितला आपण, इकडं घोड असेल, ओके, घोड वगैरे असेल इकडच्या नद्या. त्यानंतर इकडं इंद्रायणी आणि ह्या ज्या नद्या आहेत ह्या उपनद्या आहेत गोदावरी नदीच्या, ह्या पण सीना, कुकडी, करा, मुळा, मुठा, घोड वगैरे. मुळा मुठा आणि भीमा नदीचा संगम ज्या ठिकाणी होतो महागणपती रांजणगाव या ठिकाणी होत असतो बघा. भीमा नदीची लांबी 451 किलोमीटर महाराष्ट्रामधली, तर भारतातली 861 किलोमीटर एवढी लांबीची ही नदी आहे. या नदीचा टोटल जर विचार केला तर ही नदी जी आहे ना ती महाराष्ट्रातली अतिशय महत्त्वपूर्ण नदी म्हणून ओळखली जाते. आणि यामध्ये भीमाशंकर या ठिकाणी उगम पावते पुणे जिल्ह्यामध्ये. एकूण लांबी बघितली वगैरे सगळ्या गोष्टी आपण इथे बघितल्यात. हिला पंढरपूरमध्ये चंद्रभागा या नावाने ओळखतात. कोणत्या नावाने ओळखतात तर चंद्रभागा या नावाने त्याला ओळखलं जातं, कारण पंढरपूरमध्ये या नदीचा आकार जो आहे तो चंद्रकोरीसारखा आहे म्हणून त्याला चंद्रभागा या नावाने ओळखतात. कोणत्या नावाने? चंद्रभागा या नावाने या नदी खोऱ्याला ओळखलं जातं. इंद्रायणी वगैरे, मुळा, मुठा, नीरा असेल, ओके, घोड असेल, करा असेल वगैरे या सगळ्या भीमा नदीच्या महत्वाच्या उपनद्या आहेत. आता मुळा अजून एक नदी आहे जी नदी सर्वात महत्वाची कोणाची उपनदी आहे तर ही जी नदी आहे ना ही नदी गोदावरी नदीची देखील उपनदी आहे. आता इथं बघा गोदावरी दिलेले 668 किलोमीटर महाराष्ट्रातलं मी सांगतोय फक्त. तापी 208 किलोमीटर, वैनगंगा 295 किलोमीटर. सगळ्या नद्यांच्या लांब्या मी तो तुमच्या क्लिअर कट केलेत. पुढील प्रश्न सहस्त्रकुंड, सॉरी ओके, पुढील प्रश्न गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? लवकर लवकर क्विक मध्ये चॅट बॉक्स मध्ये आन्सर द्यायचा आहे. गोदावरी नदीचा उगम, इथं पहिला ऑप्शन दिलाय महाबळेश्वर, दुसरा दिलाय त्र्यंबकेश्वर, तिसरा दिलाय भीमाशंकर आणि चौथा दिलाय यापैकी कोणतेही नाही. प्रश्नाचं उत्तर पटापट चॅट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी नोंदवायचं आहे. प्रश्नाची उत्तरे आपल्याला आली पाहिजेत बघा. ओके, गोदावरी नदी खोऱ्याचा उगम जो आहे ना तो त्र्यंबकेश्वर नाशिकमध्ये होतो. एकूण लांबी 1465 किलोमीटर, तर महाराष्ट्रातली लांबी 668 किलोमीटर. किती आहे? 668 किलोमीटर आहे. त्र्यंबकेश्वर नाशिकमध्ये हे ठिकाण आहे, लक्षात घ्यायचं तुम्हाला. या नदी खोऱ्याचा विचार केला तर हिच्या उपनद्या सर्व माहित पाहिजेत तुम्हाला. यामध्ये मी नद्या लिहितो इथं सिंदफना, बिंदुसरा, त्यानंतर याच्यामध्ये मन्याड, मांजरा ही एक महत्वाची उपनदी आहे. कोणती नदी आहे? मांजरा उपनदी महत्वाची आहे. त्यानंतर दुधना, शिवना, मी टोटलच सांगतोय सर्व, डावा उजवा नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघा अजून एक महत्वाचं ते म्हणजे प्राणहिता. प्राणहिता म्हणजे तीन नद्या. प्राणहितामध्ये एकूण तीन नद्या आहेत. त्या तीन नद्यांची नावे मी तुम्हाला सांगतोय. वैनगंगा, त्याच्यानंतर पैनगंगा आणि वर्धा. वैनगंगेचा विचार केला तर 295 किलोमीटर. ओके, पैनगंगेचा विचार केला 495 किलोमीटर, सॉरी ही 455 नाही बरं का, सॉरी 455 वर्धा, सॉरी 295 किलोमीटरच आहे, चुकून माझ्याकडून मिस्टेक झाली. 495 किलोमीटर आणि ही 455 किलोमीटर अशा एकत्रित तीन नद्यांना प्राणहिता या नावाने ओळखलं जातं. कोणत्या नावाने ओळखलं जातं तर प्राणहिता या नावाने या नदी खोऱ्याला ओळखलं जातं. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की महाबळेश्वर सातारा इथं कृष्णा नदी उगम पावते. ओके, भीमाशंकर पुण्यामध्ये या ठिकाणी इथं भीमा नदी उगम पावते. भीमा नदी भीमाशंकर सोपा आहे लक्षात ठेवायला. ओके, याच्या भामा वगैरे उपनद्या आहेत. भीमा नदीच्या बघितल्यात आपण, कृष्णा नदीच्या बघितल्यात, वेदगंगा, दूधगंगा, घटप्रभा, त्यानंतर वारणा असेल, पंचगंगेच्या 5 नद्या कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती आणि सरस्वती, त्या देखील आपल्याला व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. याच्यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकतात बघा. ओके, मग आपण इथं गोदावरी नदी खोऱ्याचा विचार करतोय की नाशिकमधील त्र्यंबकेश्वर आणि ब्रह्मगिरी टेकड्या, ब्रह्मगिरी टेकड्या या ठिकाणी ही नदी उगम पावते. कुठे? ब्रह्मगिरी टेकड्यामध्ये ही नदी उगम पावत असते. यावर प्रश्न येऊ शकतो बघा. चांगल्या प्रकारे आपण इथे सर्व विश्लेषण व्यवस्थित घेतोय. ब्रह्मगिरी टेकड्यामध्ये ही नदी उगम पावते. 668 किलोमीटर, भारतामध्ये 1465 किलोमीटर. सिंदफणा, बिंदुसरा, मन्याड, मांजरा, दुधना, शिवना, मांजराच्या तावरजा, लेंडी, गिरणा वगैरे उपनद्या आहेत बघा. मांजरा नदीची लांबी 724 किलोमीटर आहे. मांजरा नदीची जी लांबी आहे ना ती 724 किलोमीटर एवढी आहे. पुढील नदी भीमा नदीची सुरुवात कोणत्या तालुक्यात होते? बघा आता खूप महत्वाचा प्रश्न आहे. आंबेगाव, जुन्नर, इंदापूर, हवेली. आता इंदापूर तर फार खाली आलं, हवेली वगैरे, जुन्नर पण शेवटचं टोक आलं. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे आंबेगाव. पर्याय क्रमांक 1 आंबेगाव हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. लक्षात घ्यायचंय काय उत्तर आहे तर आंबेगाव हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. भीमा नदीची अजून एकदा माहिती बघूयात आपण. भीमा नदी भीमाशंकर नदी प्रणाली चांगला होतोय. महाराष्ट्राच्या जॉग्राफीवरती पोलीस भरतीला सर्वाधिक प्रश्न येतात. 861 तुम्हाला माहित नसेल लांबी, 861 भारतात आहे आणि 451 किलोमीटर ही महाराष्ट्रामध्ये आहे. कुठे आहे तर महाराष्ट्रामध्ये 451 किलोमीटर आहे. आंबेगाव पुण्यामध्ये आहे हे ठिकाण आंबेगाव बरं का, पुणे, आंबेगाव भीमाशंकर या ठिकाणी ही नदी काय होते, शेकरू खार वगैरेसाठी भीमाशंकर बघा फेमस आहे. मुळा मुठा पुण्यामधल्या नद्या रांजणगावमध्ये येऊन मिळतात. नीरा नदी लक्षात घ्यायचंय, नीरा नदी पण महत्वाची आहे. त्यानंतर याच्यामध्ये नीरा नदी बरोबर बाकीच्या ज्या काही नद्या आहेत त्याच्यामध्ये इंद्रायणी, इंद्रायणी नदीकाठी देहू, आळंदी या दोन महत्वाची धार्मिक स्थळे तुम्हाला दिसतील या ठिकाणी. त्याच्यानंतर आपण जर खाली जाऊन बघितलं इकडे नद्या महत्वाच्या त्या म्हणजे हे असेल सीना नदी, सोलापूरमधील कुडाळ या ठिकाणी त्याला तिथं मिळत असते सीना नदी. त्याच्यानंतर भीमा नदीला पंढरपूर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे विठ्ठल रुक्मिणी या ठिकाणी खूप महत्वाचं महाराष्ट्रामधलं देवस्थान आहे. तिथे त्या नदीला चंद्रभागा या नावाने ओळखतात, कारण त्या नदीचा आकार तिथे चंद्रकोरीसारखा आहे म्हणून त्याला चंद्रभागा म्हणतात तिथे. आणि पुढे मग ती भीमा नदी या नावानेच ओळखली जाते. आणि पुढे महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटकमधील कुरगुड्डी, कर्नाटकमधील कुरगुड्डी या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. कुरगुड्डीमध्ये या ठिकाणी जर विचार केला, कर्नाटकमधील कुरगुड्डी या ठिकाणी ही जी नदी आहे ही नदी सगळ्यात महत्वाच्या नदीला म्हणजे कोणत्या, तर कृष्णा नदीला जाऊन मिळते. डाव्या तीरावरनं, उजव्या तीरावरनं लिहू नका, डाव्या तीरावरनं मिळते. पुढील प्रश्न, वज्रेश्वरी येथील गरम पाण्याचे कुंड खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहेत? भिवंडी, वसई, कल्याण, वाडा. लवकर लवकर सांगायचं. वज्रेश्वरी आधी तुम्ही जर इथं विचार केला तर हे जे आहेत हे भिवंडीमध्ये आहेत, लक्षात ठेवायचंय. ओके, भिवंडीमध्ये येतं, हे भिवंडीमध्ये आहेत वज्रेश्वरी येथील गरम पाण्याचे कुंड, म्हणजे जमिनीतून खाली गरम पाणी येतं बरं का इथं. या ठिकाणी जमिनीतून खाली जे आहे इथे काय येत असतं, गरम पाणी येत असतं. हे कुंड अतिशय महत्वाचे हा प्रश्न आहे. आणि नेक्स्ट क्वेश्चन बघूयात, खालीलपैकी कोणत्या वैनगंगा नदीची उपनदी नाही? वैनगंगा नदीची उपनदी आहे. लवकर लवकर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचं आहे. खूप महत्वपूर्ण प्रश्न. गाढवी, वाघ, प्रवरा, अंधारी. बघूयात या प्रश्नाचं अचूक उत्तर कोण देते तुमच्यापैकी. लवकर लवकर क्विक मध्ये आन्सर द्यायचे सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं. ओके, वैनगंगेची एकूण लांबी बघा 295 किलोमीटर. सातपुडा पर्वतरांगेमध्ये या ठिकाणी ही नदी उगम पावते वैनगंगा. वैनगंगेची गाढवी उपनदी आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रवरा येत नाही कारण प्रवरा गोदावरीची, मगाची सांगायचं आहे, गोदावरी नदीची उपनदी आहे. आणि प्रवरा नदीवरती भंडारदरा नावाचं धरण आहे. भंडारदरा नावाचं धरण जे आहे ना ते प्रवरा नदीवरती असेल. ओके, आता बाकीच्या वाघ येते, गाढवी येते, अंधारी येते, मूल, सूर वगैरे ज्या आहेत ना या महत्वपूर्ण नद्या ज्या आहेत त्या वैनगंगा या नदीवरती येतात. कोणत्या नदीवरती येतात तर वैनगंगा या नदीवरती येत असतात, म्हणजे उपनदी आहेत त्याच्या. त्यानंतर पैनगंगा बघा 495 किलोमीटर अजंठा डोंगर बुलढाणामध्ये उगम पावते. त्याची महत्वाची नदी आहे कयादू. आणि कयादू नदीकाठी महत्वाचं शहर आहे. कयादू नदीकाठीचा विचार केला तर महत्वाचं शहर म्हणजे हिंगोली. हिंगोली नावाचं शहर हे कयादू नदीकाठी आहे, लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या नदीकाठी आहे तर कयादू या नदीकाठी हिंगोली नावाचं शहर आहे. त्याच्यानंतर वर्धा नदीची बघा इरई नदी आहे, इरई वर्धा नदीची उपनदी. हिच्या नदीकाठी चंद्रपूर नावाचं शहर आहे. वर्धा नदीची लांबी 495 किलोमीटर.
किती किलोमीटर आहे? 495 किलोमीटर आहे, लक्षात ठेवायचं, 495 किलोमीटर. या नदी खोऱ्याचा विचार केला इरई नदीचा ह्या 495, तर निर्गुडा नदी ही 495 जी आहे ना ती सॉरी पैनगंगा आहे, पैनगंगा वर्धा 455, निर्गुडा नदी महत्वाची उपनदी आहे. प्रश्न येतो सरळ सेवेला कायम बघा, निर्गुडा, इरई, त्याच्यानंतर यामध्ये बाकीचे ज्या काही नद्या आहेत त्या महत्वाच्या, पण महत्वाच्या दोनच नद्या आहेत, विदर्भ वगैरे ज्या आहेत त्या पण महत्वाच्या दोनच आहेत बघा, निर्गुडा आणि इरई ह्या वर्धा नदीच्या उपनद्या आहेत बघा. कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर वर्धा नदीच्या ह्या महत्वपूर्ण उपनद्या आहेत. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो याच्यावरती, चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. प्रवरा गोदावरी नदीची उपनदी आहे, ती पण उजव्या तीरावरची बरं का, उजव्या तीरावरती. भंडारदरा प्रवरा नदीवरती गोदावरी नदीची उपनदी लक्षात ठेवायचं आहे. भंडारदरा प्रकल्प प्रवरा नदीवरती आहे. गाढवी, वाघ, चूलबंद ह्या ज्या महत्वाच्या नद्या आहेत त्या वैनगंगेच्या महत्वाच्या उपनद्या आहेत. कोणाच्या महत्वाच्या नद्या आहेत? तर वैनगंगा या नदी खोऱ्याच्या महत्वाच्या उपनद्या म्हणून ह्या नद्या ओळखल्या जातात. माहित असू देत आपल्याला, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. चांगल्या पद्धतीने चांगल्या गोष्टी चांगल्या करायच्या आहेत आपल्याला अजून चांगल्या पद्धतीने, त्यामुळे सगळ्यांनी लेक्चर शेवटपर्यंत फॉलो करा. तुम्हाला या लेक्चरच्या माध्यमातून खूप सारे फायदे होणार आहेत. येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला पोस्ट काही करून यावर्षी क्लिअर करायची आहे. चांगला अभ्यास करा, जास्तीत जास्त लेक्चर GH चे फॉलो करा. वर्धा नदी वर्धा जिल्ह्यातील वाहनाची दिशा कशी आहे बघा. आता पुन्हा वर्धा नदीचा इथे उल्लेख होतोय. लवकर लवकर क्विकमध्ये चॅटबॉक्समध्ये आन्सर द्यायचा सर्व विद्यार्थ्यांनी. अतिशय महत्वाचा प्रश्न इथे. वायव्याकडून आग्नेयकडे, आग्नेयकडून वायव्याकडे, नैऋत्येकडून ईशान्येकडे आणि ईशान्येकडून नैऋत्येकडे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे वायव्य. वायव्य बाजू म्हणजे नकाशाची ही बाजू इकडे आग्नेयकडे वाहते वर्धा नदी. वर्धा नदीची लांबी टोटल 455 किलोमीटर. मैकल पर्वतरांगेमध्ये, सातपुडा पर्वतरांगेमध्ये MP मध्य प्रदेशमध्ये वर्धा नदी उगम पावते. अतिशय महत्वाची उपनदी आणि इथे महत्वाची इरई आणि निर्गुडा आणि विदर्भा ह्या महत्वाच्या उपनद्या आहेत. निर्गुडा लक्षात ठेवायचे. ओके. आणि पैनगंगा, इकडून येणारी पैनगंगा ही देखील वर्धा नदीची उपनदी आहे. पैनगंगेची लांबी 495 किलोमीटर, उजव्या तीरावरची गुगुस या ठिकाणी मिळते आणि पुढे वरून वैनगंगा येते इकडे आणि यांच्या एकत्रित प्रवाह जिथे मिळतो ते ठिकाण म्हणजे गडचिरोलीमधील शिरोंचा आणि तिथून तो प्राणहिता, प्राणहिता या नावाने ओळखला जातो. प्राणहिता नदीची लांबी 117 किलोमीटर.
किती किलोमीटर आहे? 117 किलोमीटर. प्राणहिता नदीची एकूण लांबी जी आहे ना ती 117 किलोमीटर एवढी आहे प्राणहिता नदीची लांबी. इरई, निरगुडा, पैनगंगा, वर्धा वगैरे वर्धा नदीच्या बाबतीमध्ये म्हणजे वर्धा, पैनगंगा आणि ह्या ज्या नद्या तुम्हाला मी आता सांगितल्यात वर्धा, पैनगंगा, वैनगंगा ह्या ज्या नद्या आहेत त्या गोदावरी नदीच्या उपनद्या आहेत. म्हणजेच एकत्रित नाव दिलंय, वेगवेगळं नाव नाही, नाव एकच आहे प्राणहिता. यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता या नावाने ओळखलं जातं. कोणत्या नावाने ओळखलं जातं? प्राणहिता या नावाने ओळखलं जातं. बघा खूप चांगल्या पद्धतीने नदी प्रणाली टॉपिक आपण कव्हर केलेलं आहे. मागचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघून काढा, पोलीस भरती लगेच येणार आहे आता, त्याच्यामुळे पटापटा हे लेक्चर सर्वांनी बघून काढायचे आहेत. पुढील प्रश्न, कोणत्या हक्कांचा समावेश मूलभूत हक्कामध्ये होत नाहीत? रोजगाराचा अधिकार, माहितीचा अधिकार, बालकांचा अधिकार, समान कामासाठी समान वेतन. फंडामेंटल राईट्स मूलभूत हक्क हे आपण USA America या देशाच्या घटनेतून आपल्या देशाच्या घटनेमध्ये ऍड केलेले आहेत. USA अमेरिकेच्या देशाच्या घटनेमधून आपल्या देशामध्ये राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे नाही तर मूलभूत हक्क आपल्या भारतीय घटनेमध्ये ऍड केलेले आहेत. USA अमेरिकेच्या याच्यामध्ये लक्षात घ्यायचे तुम्हाला. याचा विचार केला तर कलम क्रमांक 12 ते 35 भारतीय घटनेचा भाग तिसरा हा ऍड केलाय. 12 ते 35 लक्षात ठेवायचंय. 12 ते 35 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे समान कामासाठी समान वेतन. हे कलम क्रमांक 39 मध्ये नमूद आहे. कोणत्या कलमात आहे तर 39 नंबरच्या कलमामध्ये हे नमूद केलेलं आहे. अमेरिकेच्या घटनेकडून 12 ते 35 हे आपल्या भारतीय घटनेमध्ये काय केलंय तर ऍड केलेलं आहे. 14 नंबर कायद्यासमोर समानता, 15 धर्म, वंश, जात, लिंग या कोणत्याही कारणावरून भेदभाव केला जाणार नाही, 16 नोकऱ्यामध्ये समान संधी, 17 अस्पृश्यता नष्ट करणे, 18 किताब नष्ट करणे, 19 स्वातंत्र्याचा अधिकार, 20 अपराधाला दोषसिद्धीबाबतचे स्वातंत्र्य. सगळी कलमे मी क्लिअर करतोय तुमची. 21 व्यक्तिगत व जीवित स्वातंत्र्याचा अधिकार, 21A शिक्षणाचा अधिकार 86व्या घटना दुरुस्ती जी 2002 मध्ये झाली त्याने ऍड केलंय 21A आपल्या भारतीय घटनेमध्ये. माहितीचा अधिकार याच्यामध्ये येतो, बालकांचा अधिकार येतो 21A मध्ये. त्याच्यानंतर रोजगाराचा अधिकार, नोकऱ्यामध्ये समान संधी 16 नंबर येतं याच्यामध्ये. माहितीचा अधिकार आता 19 मध्ये 7 प्रकारचं स्वातंत्र्य होतं, पण 44वी घटना दुरुस्ती 1978 मध्ये झाली आणि 7वी तरतूद कॅन्सल केली. 7व्या तरतुदीचं नाव आहे मालमत्ता संपादित करणे किंवा धारण करणे. मालमत्ता संपादित करणे किंवा धारण करणे ही तरतूद याच्यामधून स्किप करण्यात आलेली आहे. मूलभूत हक्क 12 ते 35 अमेरिका या देशाच्या घटनेतून आपल्या भारतीय घटनेमध्ये हे मूलभूत हक्क काय केले तर ऍड करण्यात आलेले आहेत. त्यामुळे या बाबी सर्वांनी व्यवस्थित लक्षात घ्यायचे आहेत. रोजगाराचा अधिकार 16, पण इथं अपवाद असतात, SC ST category महिला वगैरे तर अपवाद असतात, लक्षात ठेवायचे. बालकांचा अधिकार DPSP मध्ये होता, पण 86वी घटना दुरुस्ती 2002 मध्ये झाली आणि हे DPSP मधून कुठे आणलंय 21A मध्ये फंडामेंटल राईट्स मध्ये ऍड केलेलं आहे. हे कुठे ऍड केलेलं आहे? फंडामेंटल राईट्स मध्ये ह्या ज्या तरतुदी आहेत ना त्या ऍड करण्यात आलेल्या आहेत. आता हे अमेरिकेकडून घेतलंय. मूलभूत कर्तव्य 51A कलम, USSR Russia. आणि 36 ते 51 कलमे, 36 ते DPSP राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आपण आयरिश देशाच्या घटनेकडून घेतलेत. कोणत्या देशाच्या घटनेकडून? तर आयरिश देशाच्या घटनेतून आपल्या भारतीय घटनेमध्ये ऍड केलेत. पुढील प्रश्न, मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेत? 12 ते 35, 5 ते 11, 1 ते 4, 36 ते 51. क्विक मध्ये आन्सर आलं पाहिजे सर्वांचं, लवकर लवकर, चला लवकर लवकर आन्सर द्यायचे सर्वांनी. मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेत? 12, 35. अचूक उत्तर 12 ते 35 नंबरच्या कलमामध्ये. 5 ते 11 मध्ये नागरिकत्व, नागरिकत्व. 1 ते 4 मध्ये संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्रे आणि 36 ते 51 राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे DPSP. काय दिलं याच्यामध्ये? DPSP. आणि इथं फंडामेंटल राईट्स मूलभूत हक्क सांगण्यात आलेत. कोण सांगण्यात आलेत? मूलभूत हक्क. नागरिकत्व बघा म्हणजे कुठल्या भागामध्ये काय काय, हा भाग जो आहे ना तो तिसरा आहे, हा भाग जो आहे ना तो दुसरा आहे, हा भाग जो आहे तो पहिला आहे आणि हा भाग जो आहे तो चौथा आहे. आणि 4A नव्याने ऍड केले कर्तव्य, मूलभूत कर्तव्य लक्षात ठेवायचे. कोणते आहेत या ठिकाणी मूलभूत कर्तव्य सांगण्यात आलेले आहेत. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो मूलभूत कर्तव्यांच्या बाबतीमध्ये. कर्तव्य रशियाच्या घटनेकडून, फंडामेंटल राईट्स अमेरिकेच्या घटनेकडून, DPSP आयर्लंडच्या घटनेकडून म्हणजे आयरिश घटनेकडून. बघा मी सगळ्या तुमच्या कन्सेप्ट इथं क्लिअर करतोय. एवढ्या चांगल्या पद्धतीचं लेक्चर होल और अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्हीच कमेंटमध्ये टाकताय एवढ्या सगळ्या गोष्टी, एवढं व्यवस्थित लेक्चर, ॲक्युरसी लेक्चरमधली बघा, सांगण्याची पद्धत वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळत आहेत. प्रत्येकाने लेक्चर फॉलो करायच्या शेवटपर्यंत तुम्हाला चांगलीच या ठिकाणी लवकरात लवकर पोस्ट मिळेल. हे जर लेक्चर तुम्ही सगळ्यांनी कव्हर केले तर. आलं का लक्षात? सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने लेक्चर बघायचे, स्वतःच्या नोट्स स्वतः तयार वगैरे करायच्या सगळ्यांनी. यानंतर कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेले? कलम 15 मध्ये तर नाही, धर्म, वंश, जात, लिंग या कोणत्याही कारणावरून भेदभाव केला जाणार नाही असं 15 कलम म्हणतं. 16 मध्ये या ठिकाणी नोकऱ्यामध्ये समान संधी. 17 प्रश्नाचं उत्तर आहे 17 अस्पृश्यता नष्ट करणे आणि 18 किताब नष्ट करणे, किताब नष्ट करणे 18 मध्ये. आता 18 मध्ये किताब नष्ट करणे दिले तर बघा अजून एक मी सांगतोय महत्वाचं, 1954 मध्ये भारतरत्न पुरस्काराची सुरुवात, 77 ते 80 गॅप पडला भारतरत्न. आजचा आता पाच व्यक्तींना दिला जातो, 3 व्यक्तींना. 1999 मध्ये एकूण 4 व्यक्तींना दिलंय. 1999 मध्ये हा जो पुरस्कार आहे तो एकूण 4 व्यक्तींना गौरवण्यात आलं होतं या पुरस्काराने. किती व्यक्तींना? एकूण 4 व्यक्तींना या पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. 1954 मध्ये आता 5 व्यक्तींना दिलंय, कर्पुरी ठाकूर, त्यानंतर PV Narasimha Rao, त्याच्यानंतर यामध्ये चौधरी चरण सिंग असतील, MS Swaminathan असतील आणि लालकृष्ण अडवाणी अशा एकूण 5 व्यक्तींना पुरस्कार दिलाय.
58 मध्ये सर्वात वयस्कर महर्षी धोंडो केशव कर्वे आणि 2014 मध्ये सचिन तेंडुलकर सर्वात या ठिकाणी कमी वयाचे 40 वर्ष होतं आणि यांचं 100 वर्ष होतं. बघा 40 वर्ष कोणाचं आणि 100 वर्ष कोणाचं हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. याच्यामध्ये मी सगळी कलमे क्लिअर केलेत, लक्षात घ्यायचं. तुमची 14 नंबर कायद्यासमोर समानता, अपवाद 361, 361 ए, 361, 361 ए अपवाद ही कलमे याच्यामध्ये आहेत. आजचं लेक्चर आपण इथपर्यंत हे कव्हर केले, लक्षात ठेवायचं आहे. tikkar marathi या YouTube चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लेक्चरला सर्वांनी लाईक करायचं आहे. या ठिकाणी टेलिग्राम चॅनल इन्स्टॉल करायचं आहे, ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्याच्यावरती विविध प्रकारचे कोर्सेस दिलेत, ते पण सर्व विद्यार्थ्यांनी परचेस करायचे आहेत. आजच्या लेक्चरला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, लक्षात ठेवायचे आहे. ओके, शेअर सबस्क्राईब सगळ्यांनी करायचं आहे लवकरात लवकर. आणि यानंतर आपण 18वा सेशन घेऊन लवकरच तुमच्या समोर येणार आहोत. या ठिकाणी आता आपण थांबूयात. धन्यवाद.